निवडणूक होऊन प्रदीर्घ काळ उलटूनही मतमोजणी यंत्रामधील बॅटरी ही नव्याण्णव टक्के चार्ज असल्याची बाब असल्याचं नमूद करत रावेर मधील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतल्यानं खळबळ उडाली यामुळे रावेरची मतमोजणी थांबवण्यात आली काउंटी चालू असताना रावेर लोकसभेचं काउंटी चालू असताना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे व्हीव्हीपॅट म्हणतो मशीन कंट्रोलर मशीन मस, कंट्रोलर मशीनचे बॅटरीज ही नव्याण्णव नौ पर्सेंट असते मी त्यांना सांगितलं की नव्याण्णव नौ पर्सेंट बॅटरी कशी असू शकते दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं ते चारशे वोटिंग असो हजार वोटिंग असो अशा मशीनचे सुद्धा नव्याण्णव नौ पर्सेंट वोटिंग आहे दुनियातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा नव एकच पर्सेंट खर्च कमी होते माझं टेक्निकली असं मत आहे दुनियातला कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा मी त्यांना त्या क्लॅरिफेशन द्यावं त्यांनी मला की ह्या या बॅटरी या अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही एकच पर्सेंट कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही हे सर्व रडीचा डाव चालू आहे आणि जेवढ्या नव्याण्णव पर्सेंट बॅटरीज आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे आणि फक्त कमळालं आहे म्हणजे यांनी काय गड गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही पुढचं वोटिंग होऊ देणार नाही दुसरं दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढचे सात राऊंड त्यांनी कुणालाही नाही सांगता वोटिंगच्या मशीन पायभाऱ्या घेऊन आले आणि ओपन केल्या आहेत आणि नव्याण्णव पर्सेंट वोटिंग असलेल्या मशीनचं वोटिंग आम्हाला मान्य नाही मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे पण याच्यात जबरदस्ती केलं तर आमच्या कुठलीही कारवाई झाली चालेल आम्ही हे उदरणार नाही नव्याण्णव बॅटरी पर्सेंट कशी असू शकते मी त्यांना तेही सांगलं त्यांच्या इंजिनिअरला त्यांचा इंजिनिअर म्हणतो असं असू शकते म्हणजे तुम्हाला फक्त टेक्निकली बोल मी टेक्निकली त्याच्यामध्ये पक्का आहे पूर्ण मध्ये त्याने दुनियातला कुठलाही मेकॅनिक कुठलाही टेक्निकल माणूस आणावा आणि त्यांना सांगावं की ही अशा प्रकारची बॅटरी आहे जी एक पर्सेंटच फक्त एक वरती तुमची महिनाभर चालते एक वरती तुमची दिवसभर चालते आणि एकच पर्सेंट होते अशी कुठलीही बॅटरी दाखवावी आपली कंट्रोल पॅड चा कंट्रोल मागणी केलेली आहे आम्ही सांगितलं की आम्हाला नव्याण्णव पर्सेंट बॅटरी वाला मशीन चालणार नाही तक्रार मेल करायचो तिथे आम्हाला कोणती व्यवस्था केलेली नाहीये परंतु आता मोबाईलने काही नाही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही पुढे कंप्लेट करावी आणि हा रडीचा डाव चुकीचा आहे असं कसं होऊ शकते प्रत्येकाने माझ्या म्हणणं जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त एकच पर्सेंट बॅटरी कमी होते तुम्ही रावेरचं थांबवलं आम्ही राव जळगाव तिकडे जाऊ शकत नाही दु, दु, दुसरी गोष्ट अशी सुमित निकम लोकराज्य न्यूज भुसावळ